नमस्कार मंडळी, मी prachi aarambh vlogsमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. देव सर्व पाहत असतो, देवाला घाबरा. कोणतीही वाईट गोष्ट करायची असेल ना तर एकदा विचार फक्त करा की देव बघत आहे. भले समोरचा माणूस कमजोर असेल, देव नाही. हे पाहूयात कसं काय ते आजच्या या गोष्टीवरून. एकदा एक माणूस ट्रेनने प्रवास करत होता. तिथे भिकारी भीक मागायला आला होता. वर बसलेल्या एका माणसाने 5 रुपये दिले आणि खालच्या माणसाला दिले, खालच्या सीटवर जो बसला होता, आणि त्याला सांगितलं त्या भिकाऱ्याला तू दे. त्याने दिलं, पण त्याने सांगितलं नाही की हे पैसे वरच्या माणसाने दिले. भिकाऱ्याने नेहमीप्रमाणे ज्यांनी पैसे दिले त्याला दुवा दिली की देव तुझं भलं करो. तेवढ्या शेजारी बसलेल्या माणसाने सांगितले, हे पैसे वर बसलेल्या माणसाने दिलेले आहे आणि दुवा तू ह्या माणसाला देत आहे. तर तो भिकारी हसला आणि म्हणाला, साहेब मी आंधळा आहे, मला दिसत नाही की पैसे कोणी दिलेले आहेत, पण देवाला सर्व दिसतं. आणि भलं करणारा मी कोण, भलं तर देव करणार आहे. प्रत्येकाला त्याच्या त्याच्या गोष्टीचे फळ मिळणार आहे. देवाला माहितीच हे पैसे कोणी दिले आहेत. मी फक्त पैसे देणाऱ्याला, ज्यांनी माझं चांगलं करण्याची इच्छा मांडली, त्याला मी फक्त दुवा दिलेली आहे. भलं तर देव करणार आहे, देवाला माहिती आहे. तर तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही आहे की तुम्ही एखादी गोष्ट चांगली केली आणि त्याचं क्रेडिट जर कोणी दुसरे घेऊन जात असेल तर तुम्हाला घाबरायची गरज नाही आहे. कारण आपल्याला दुसऱ्या माणसाला प्रूफ नाही करायचं आहे, आपल्याला देवाला प्रूफ करायचं आहे. कारण वर जाऊन सगळं देव सगळे हिशोब तुमच्यासमोर असं वाचून दाखवतो. त्यावेळेस कुठलाही हिशोब, कुठल्याही गोष्ट, कुठलेही क्रेडिट कोण दुसरं घेऊन जाऊ शकत नाही. सगळ्या गोष्टीचा हिशोब तिथं लिहिलेला असतो. त्यामुळे कुणी जरी तुमचं क्रेडिट घेतलं तर त्याचं टेन्शन घेण्याची गरज नाही आहे. देव त्याला त्याच्या चुकीची शिक्षा नक्कीच देईल. आणि देवाला घाबरा कोणतंही वाईट काम करत असताना. आणि जर कोणतं चांगलं काम करत असाल तरी लक्षात ठेवा, देव पाहत आहे. आणि कोणतं वाईट काम करत असताना तरी लक्षात ठेवा, देव पाहत आहे. देव सर्व व्यवस्थित करेल. कशी वाटली आजची ही गोष्ट नक्की कळवा. चॅनलला लाईक आणि शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू एका नवीन गोष्टीसोबत. तोपर्यंत बाय बाय.